पत्नीचा खून करणाऱ्या पतीला जन्मठेपेची शिक्षा. राजापूरवाडी, तालुका शिरोळ येथे पत्नी मंगल रमेश गायकवाड, वय 35, हिने चहा करून न दिल्याचा राग मनात धरून दोरीने गळा आवळून खून केल्याप्रकरणी आरोपी रमेश गणपती गायकवाड, वय 49, याला जयसिंगपूर येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जी. बी. गुरवसो यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. 23 मार्च 2019 साली आरोपी रमेश गायकवाड हा रात्रपाळीचं काम करून सकाळी 11:30 वाजता घरी आला होता. उपवास असल्यानं फराळासाठी पत्नीला शाबू करण्यास सांगितला. यावरून दोघांच्यात भांडण झालं होतं. दुपारी 4 वाजता चहा करून देण्यावरून पुन्हा भांडण झालं. या भांडणाचा राग मनात धरून मंगल गायकवाड ही माहेरी जाते असं सांगून कपड्याची पिशवी घेऊन घरातून बाहेर पडली होती. खिद्रापूर सैनिक टाकळी रस्त्यावर असणाऱ्या बस थांब्याजवळ मंगल गायकवाड ही येऊन थांबली होती. आरोपी रमेश हा त्याला बोलावण्यासाठी थांब्याजवळ गेला असता या ठिकाणी दोघांमध्ये आणखीन जोरदार भांडण झालं. या भांडणाचा राग मनात धरून रमेश गायकवाडने सोबत आणलेल्या नायलॉनच्या दोरीने गळा आवळून मंगल गायकवाड यांचा खून केला होता. या कामी झालेल्या 14 साक्षीदारांचे पुरावे तसेच अन्य कागदोपत्री पुरावा, सरकारी वकील उदय कुलकर्णी यांचा झालेला युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य मानून माननीय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जयसिंगपूर श्री जी. बी. गुरवसो यांनी आरोपीस भारतीय दंडविधान कलम 302 प्रमाणे मंगल गायकवाड यांचा खून केल्याबद्दल जन्मठेपेची शिक्षा व 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.